आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आता लावण्या ही अर्णवच्या रूममध्ये आलेली असते. ती त्याला म्हणत असते की ए यार, अरे काहीतरी बोल, आता आपलं लग्न ठरलं आहे, ह्या अगोदर मी तुला काही असं बोलायची का? पण आता थोडं रोमॅन्टिक हो, काही दिवसांनी आपण लग्नबंधनात अडकणार आहोत ना. तरीसुद्धा अर्णव तिला म्हणतो की हे बघ, तुझं मिसअंडरस्टँडिंग करून घेऊ नकोस लावण्या, मी तुला काय म्हणालो आहे की हे लग्न फक्त मी माझ्या आजीसाठी तयार झालेलं आहे करायला, माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे, त्यामुळे मी तुला प्रेम नाही देऊ शकत. तरीसुद्धा लावण्या म्हणते की ठीक आहे ना, तुला काही वेळ देते मी, तू वेळ घे, पण असा हट्ट कशासाठी? तुझा काहीच अंदाज मला लागत नाही अर्णव. अरे एकीकडे म्हणतोय की मला लग्नसुद्धा करायचं आहे माझ्यासोबत तुला, आणि एकीकडे म्हणतोय की प्रेम पण नाही करणार, मग लग्न तरी कशासाठी करणार आहेस? त्यावर AR म्हणतो की माझं बोलून झालेलं आहे लावण्या, मला परत परत त्याच प्रश्नांमध्ये गुंतवू नकोस. आजी हिने अन्नसुद्धा सोडून दिलं होतं का, तर तिला असं वाटत होतं की माझं लग्न तुझ्याबरोबर व्हायला पाहिजे, मग आता मी करतोय ना तुझ्याबरोबर लग्न. मग लावण्या म्हणते की मग तू बदलणार नाही आहेस का? नाही म्हणजे मग तू मला बायको मानणार नाही तर मग कसं होणार आहे पुढे? अर्णव म्हणतो की मला सध्या विचार करू दे, मी अजून एवढं ठरवलेलं नाही आहे, मी तुला विचार करून सांगतो, माझं डोकं खाऊ नकोस. त्यावर लावण्या म्हणते की ठीक आहे, तू माझ्यावर प्रेम कर नको करू, पण मी तर तुझ्यावर प्रेम करणारच, I love you AR, असं ती डायरेक्ट आता त्याला प्रपोजच करते. आणि मग तरीसुद्धा त्याचा रिप्लायसुद्धा अर्णवने केलेला नसतो, पण ही लावण्या मात्र त्याची वाट पाहत असते. आणि मग तिला काहीच अंदाज न आल्यामुळे ती म्हणते की ठीक आहे जाऊ दे, तुझा मूड ठीक नाही आहे ना, मी जाते रूममधून बाहेर. मग आता ती निघून जाते. रूमच्या बाहेर आल्यावरती आता वल्लरीला भेटते आणि सांगू लागते की मामी हे काय चाललंय हो, म्हणजे आता अर्णव लग्नाला होकार देतो काय, आणि त्याच्या रूममध्ये गेली तर मला अपमानित करतो तो, नाही म्हणजे असं किती दिवस चालणार आहे? एकदा लग्न करायचं मी म्हणते पण तो काहीच रिस्पॉन्स देत नाही आहे, त्याच्याकडे बोलून त्याच्याजवळ बसून असा कोणताच अंदाज येत नाही आहे की त्याला नक्की करायचं आहे काय. वल्लरी म्हणते की हे बघ लावण्या, आता त्याचं मन बदललं आहे आणि ईश्वरीचा पण तिकडे लग्न ठरलं आहे, त्यामुळे कदाचित त्याचा निर्णय बदलला आहे, तर आपण यांना लवकरात लवकर उरकून घेऊया, तुझा लग्नाचा मुहूर्त वगैरे काढायला पाहिजे. पण ही लावण्या म्हणते की माझी मॉम बाहेर देशात आहे आणि तिने 1 महिना थांबायला सांगितलं आहे. आणि आता त्या दोघींचंही बोलणं राकेश ऐकत असतो. राकेश म्हणतो काय, ह्या लावण्याची आई 1 महिन्याने इकडे येणार आहे, मग असं नाही व्हायला पाहिजे, कारण मला अर्णवला इथेच गुंतवून ठेवायचं आहे आणि अर्णव तेव्हाच गुंतेल जेव्हा लावण्या तिच्या आईशी बोलेल आणि लवकरात लवकर हा मुहूर्त ठरवेल की साखरपुडा कधी करायचा. माझं तर ठरलं आहे, माझं तर ईश्वरीबरोबर 2च दिवस साखरपुडा आहे आणि मला असं वाटतं की त्याच दिवशी अर्णवचासुद्धा ह्या लावण्याबरोबर साखरपुडा व्हायला पाहिजे. हे सगळं तो मनात विचार करत असतो आणि ठरवतो की वल्लरीला जाऊन बोलायचं. तो म्हणजे बाजूलाच असतो त्यांच्या, लगेच तो त्यांच्यासमोर येतो आणि म्हणतो की काय बोललात आता तुम्ही, मामी. तेव्हा जावई बापू, अहो मी काय म्हणते, लावण्याच्या आईवडिलांना यायला जमणार नाही आहे ना, एक महिना लागेलच, मग आपण तेव्हाच लग्नाची काय बातचीत करूया. लगे हा राकेश म्हणतो की नाही नाही, असं करू नका तुम्ही. मी काय म्हणतो, तो हा जो अर्णव आहे ना तो आत्ता कुठे त्या ईश्वरीच्या फंद्यातून बाहेर पडला आहे, मग तुम्ही वेळ का घालवताय? उद्या त्याचं मन बदललं, त्याचे निर्णय बदलले तर काय? त्यापेक्षा तुम्ही दुसऱ्याच कोणत्या तरी रिलेटिव्सला उभं करा ना, आईवडीलच पाहिजे असं काय आहे? मामा मामी, काका काकू कोणीतरी एक जण आलं तरी बस झालं ना. मग असं बोलल्यावरती आता वल्लरी म्हणते की म्हणजे काय हो, आई वडील नाही आणि लग्नाला त्यांची मुलगी आहे, त्यांच्याशिवाय लग्न होणार आहे का? मग आता राकेश मनातल्या मनात म्हणतो, ही वल्लरी पण जास्तच अक्कल चालवते, हिला समजत नाही का मी कसा प्लॅन केला, ईश्वरीला खोटे माझे वडील दाखवले आणि लग्नसुद्धा ठरलं आणि त्यांना काहीच समजलं नाही, मी कसा स्पॅम केला, असं तो मनातच म्हणू लागतो. तो म्हणतो की ह्या दोघींनाही अक्कलच नाही आहे, आता मी जास्त स्पष्ट बोललो तर यांना उगाच वेगळं वाटेल, त्यापेक्षा मी जरा अंदाज लावून लावून बोलतो. म्हणून तो अजून खोलवर जातो की आईवडील नाही आहे बरोबर ना, आईवडिलांना वेळ नाही आहे, पण आपल्याला कुठे लग्न करायचं आहे, साखरपुडाच करायचा आहे ना, मग नुसता साखरपुडा करून घ्या, म्हणजे अर्णव हा त्या बंधनात तरी अडकेल ना, मग तुम्ही कोणालाही दुसऱ्याला उभं करा ना, असं मी तुम्हाला ऑप्शन देतोय. तेव्हा वल्लरी म्हणते की अच्छा अच्छा, आत्ता समजलं, म्हणजे साखरपुड्याला लावण्याचे आईवडील नसणार, पण लावण्याच्या कोणाला म्हणेल तो एक जण रिलेटिव्ह असला तरी बस होईल, बरोबर ना. राकेश म्हणतो मनातल्या मनात की आली वाटतं हिला अक्कल. तो म्हणतो हो असंच काहीसं मी तुम्हाला म्हणत होतो, बघा आता तुमच्यावर आहे निर्णय काय करायचं ते, असंही तो बोलतो राकेश आणि निघून जातो. तर इकडे वल्लरी आता म्हणते की लावण्या, आपण आजींशी ह्या विषयावर बोलायचं का? मग त्या दोघी आता आजींकडे येतात आणि बोलू लागतात की आजी, आम्हाला तुला एक गोष्ट विचारायची होती. आजी बोलते की बोल ना वल्लरी. तरी वल्लरी सांगते की लावण्याच्या आईला कॉल केला होता, पण ते असं म्हणते की आम्ही एक महिन्याने येऊ. मग आपण एक महिना वाट बघायची का त्यांची? नाही म्हणजे आता कसं हे दोनही जण दोघंही तयार झालेले आहेत लग्नाला, पण मग एक महिना वाट बघायची का आपण? त्यावर आजी म्हणतात की हो, मग वाट तर बघावीच लागेल, तिचे आईवडील आहेत ना ते, त्यामुळे आपल्याला थांबावं लागेल. आपण असं मनाने निर्णय कसा घेणार ना, ती एकटी आणि आपण सगळे असं कसं चालेल, मुलीच्या बाजूशी पण कोणीतरी हवं आहे ना. लगेच लावण्य म्हणते की माझे मामा मामी इथेच राहतात आजी, त्यांना जर मी सांगितलं ना ते सुद्धा इथे येतील बघायला, ते सुद्धा ठरवतील माझं लग्न, असं काही नाही आहे आईचं माझ्या. मग आता ती म्हणते आईला मी तयार करेल आजी, तुम्ही काळजी करू नका, पण लवकरात लवकर अर्णवबरोबर माझं लग्न करायचं जरा बघा. मग आजीसुद्धा म्हणतात की का पण? तर लावण्य म्हणते की आता अर्णवच्या मनात काय आहे ना हे मी नाही जाणलं आहे, कारण त्याचा कोणताच अंदाज मला समजत नाही आहे. फक्त एवढं समजलं की त्याला माझ्याबरोबर लग्न करायचं आहे, पण वाटत नाही आहे की ते हे कायम त्याच्या मनात हेच राहील, कारण ती ईश्वरी त्याच्या मनातून जातच नाही. मी त्याचा अंदाज काढायचा प्रयत्न करते, पण तो माझ्याशी काही शेअरच करत नाही. तेव्हा मला भीती वाटते की तो अचानक जर नाही बोलला तर माझ्याशी लग्न करायला. मग आजी म्हणतात की बरोबर आहे तुझं, बघ मग तुझे काका काकू जर येत असतील ना आणि त्यांना जर हे मान्य असेल तर मग माझी काही हरकत नाही. तर लावण्य म्हणते ठीक आहे, मी त्यांना कॉल करते. आणि लावण्य मनातून खूपच खुश होते आणि म्हणते की मी माझ्या आईबाबांना आत्ताच कॉल करून सांगते की आता मला लवकरात लवकर उरकतं घ्यायचं आणि मी मामा मामीला इथे बोलून लग्न आटोपून घेणार आहे, असं मीच आईबाबांना तयार करेल, असंही लावण्य म्हणते.
ती मनातच म्हणत असते. दुसरीकडे ईश्वरी तिच्या रूममध्ये असते आणि अचानक आता ती म्हणते की अर्णव सरांना काय झालंय, ते माझा फोन का उचलत नसतील? मग आता तिला ते जे काही बोललेले असतात ते बोलणं आठवू लागतं अर्णवचं. त्याच वेळेला खरोखर अर्णव तिथे आलेला असतो. आता ईश्वरी त्याला पाहून म्हणते की अर्णव सर तुम्ही इथे, मग आता तुम्ही इथे यायला तुम्हाला वेळ आहे आणि माझा फोन का उचलत नाही? तेव्हा अर्णव म्हणतो की आता मी तुला का फोन करू, तू माझी मैत्रीण आहेस की नाही? तेव्हा ईश्वरी म्हणते की असं का बोलताय? मग अर्णव म्हणतो तू तर मूव्ह ऑन केलंस ना, नाही म्हणजे माझ्याशी फ्रेंडशिप असताना पण लगेच लग्नाचा निर्णय पण ठरवलास, कोणाशी लग्न करायचं हे पण तू स्वतःच ठरवलं, मला कळवलं पण नाही, एकदा शब्दाने विचारलं पण नाही की मी असं करू की नको, आणि मग आता तू माझी का वाट पाहत आहेस, मला का कॉल करत आहेस? तुझ्या नजरेतच दिसते की तुझ्या नजरेत किती अशांतता आहे, तुझं मन असं भरकटलेलं का आहे गं ईश्वरी? असं तो तिला विचारत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर असं काही नाही आहे, आपल्यामध्ये फ्रेंडशिप तर कायम असणारच ना, आणि जो लग्नाचा निर्णय आहे तो तर माझ्या आईबाबांनी घेतलेला आहे, तो माझा थोडीच ना निर्णय होता, मी फक्त त्यांच्या निर्णयाला होकार दिला, कारण माझ्यासाठी जो मुलगा आलेला आहे ना तो खरंच तसा आहे पण त्या लायकचा आहे पण, म्हणूनच मी तयार झाली, पण म्हणून तुम्हाला राग आलाय का? त्यावर अर्णव म्हणतो की मला का राग येईल, मला फक्त एवढंच म्हणायचं की उद्या तू माझी मैत्रीण असशील की नाही. त्यावर आता ईश्वरीला जरा वाईट वाटत असतं, ती म्हणते की सर तुम्ही असं का म्हणताय, पण आपल्यामध्ये उद्या मैत्री नाही म्हणजे एकतर माझं काय चाललंय मला समजत नाही आहे, मी जो निर्णय घेतलाय माझं लग्न होतंय आणि मला काही समजत नाही की माझ्या बाबतीत काय चाललेलं आहे. एखाद्या मुलीच्या आयुष्यात जेव्हा लग्नाचा विषय येतो तेव्हा ती मनातून किती खुश असते, किती स्वप्न रंगवत असते नवीन आयुष्याचे, पण मी तर स्वप्न रंगवण्याऐवजी माझ्या मनात कसलं दडपण आलंय, कसली भीती भरली आहे, लग्न हा हे काही सोपं नसतं असंच मला वाटतंय, त्यामुळे मला काही समजत नाही आहे मी काय करू ह्या वेळेला. तेव्हाच अर्णव म्हणतो की तू अशांत आहेस बरोबर ना, मला समजलं ईश्वरी की तुझं हे जे काही तुझं मन तुला सांगते ना त्याच्यावर तू विश्वास ठेव, तुला असं का व्हायला पाहिजे, कारण तुझ्या मनाप्रमाणे जोडीदाराशी तुझं लग्न होत असताना तुला असं का होतंय याचा तूच विचार कर, असं म्हणून अर्णव गायब झालेला असतो आणि ईश्वरी एकटीच आता त्याला होकार देत असते. आता ती वळून बघते तर तिथे नमो आलेली असते. तेव्हा ईश्वरी म्हणते की नमो तू, जोरात ओरडते. नमो म्हणते काय झालं ग ईश्वरी? ईश्वरी म्हणते नाही आता इथे कोण होतं? नमो म्हणते की मीच आली, कोण नव्हतं, तू एकटीच काहीतरी बोलत होतीस ना, काय झालं ईश्वरी? नमो आता तिला एकदम विचारायला लागते. तेव्हा ईश्वरी म्हणते अगं काही नाही गं, मला काहीतरी आठवलं, मी चालली क्लाउड किचनला. लगेच आता नमो मुद्दामूनच म्हणते की तुला अर्णव सरांची आठवण आली आहे का? कारण नमूला पूर्ण माहीत असतं की ईश्वरी आणि अर्णव दोघंही खूप क्लोज होते इतक्या दिवस, पण अचानक ईश्वरीने तिचा निर्णय बदलला, त्यामुळे अर्णव सरांनाही त्रास होतोच आहे, पण ईश्वरीला सुद्धा अर्णव सरांची आठवण येते, म्हणूनच ती म्हणते की ताई एकदा एक काम कर ना, अर्णव सरांना कॉल करून सांग ना गं. तर ईश्वरी म्हणते काय सांगायचं? तर नमो म्हणते की हे सांगायचं की 2 दिवसात तुझा साखरपुडा आहे, तू त्यांना कळवलं पण नाही ना, असं नको करू गं ताई, तुझे ते फ्रेंड आहेत ना.
परी बघ मला काय झालं. परी बघ ना.
पण ईश्वरी म्हणते की अगं फ्रेंड ते फ्रेंड असतो ना, त्याला काय सांगायचं, हे बघ मी माझं काम केलं होतं, मी काल पण त्यांना कॉल केला, आज पण त्यांना कॉल केला, पण ते माझा फोन उचलत नाही, मग यात कोणाची चुकी आहे?
देख मी दस्तू कोण आली ना?
मग नमो म्हणते एकदा भेटते का सरांना जाऊन? पण ईश्वरी नकार देते, ती म्हणते की नाही गं, मला क्लाउड किचनला खूप काम आहेत आणि मी का जाऊ, ते माझा फोन पण उचलत नाही, तरीसुद्धा मी का जायचं त्यांच्याकडे.
आता अर्णवसुद्धा रूममध्ये बसून विचार करत असतो, कारण तो लावण्याबरोबर भांडलेला असतो. त्याला समजतच नसतो. तो म्हणतो की एकीकडे मला लग्न करायचं आहे लावण्याबरोबर आणि दुसरीकडे ते ईश्वरीचं स्वप्नच रंगवलं जातं आहे.
परी, तू तुझा अभ्यास कर, मी माझा माझा घेते, ठीक आहे?
ईश्वरीच दिसते सारखी डोळ्यासमोर. काय करू काही समजत नाही आहे. पण तिने मूव ऑन तर केलं ना, मला सारखी का फोन करते समजतच नाही आहे. म्हणूनच आता तो विचार करतो की तिला भेटायला पाहिजे का, अजून काय करू मी. मग आता तो पाटीलला कॉल करून सांगतो की राजेश भोसलेबद्दल तपास करा. वकील म्हणजे कोर्टात तो ज्या कोर्टात काम करतो तिथे जाऊन तो कोण आहे राजेश भोसले त्याचा फोटो काढून आणा. मग हा पाटील कोर्टात गेलेला असतो, पण तिथे चार चार नावाचे राजेश भोसले ॲडव्होकेट असतात. म्हणून आता तो कन्फ्यूज होतो की नक्की आता हा राजेश भोसले शोधायचा कसा. त्यातला एक तर आलेला पण नसतो, तिघंजणं त्याला तिथे भेटून जातात. मग आता तो वर्णन सांगू लागतो की वयाने इतका इतका आहे वगैरे. तर अर्णव म्हणतो की नाही, आता तुम्ही एक काम करा, मला असं वाटतं की तो जो ॲबसेंट होता ना कोर्टात तोच राजेश भोसले हा त्या ईश्वरीचा होणारा नवरा असेल, आपण त्याचा शोध घेऊया.
पहिला
तर प्रेक्षकांनो, लवकरच आता अर्णवसमोर हे सत्य येणार आहे की तो राजेश भोसलेच राकेश आहे आणि त्यामुळेच खूप मोठा भंडाफोड होणार आहे राजेशचा.
चिक्कू
तर हा राजेश खूपच काही करताना दिसतोय. त्याने गुरुजींना असं फिट केलेलं असतं की गुरुजी खूप इमोशनल होऊन ईश्वरीच्या आईवडिलांना खूप रिक्वेस्ट करू लागतात की आता माझाही मुलगा एकटाच होता आणि त्याला असं एकटेपणा जास्त दिवस सहन नाही होऊ शकणार. आता तो खूप उतावळा झाला आहे, कारण आता पहिल्यांदा त्याच्या आयुष्यात काहीतरी चांगलं होणार आहे ना, त्याला सोबत मिळणार आहे कोणाची तरी. त्यामुळेच मी तुम्हाला सांगतो की हा कार्यक्रम लवकरात लवकर आटपून घ्या. आणि त्यामुळेच आता ईश्वरीच्या आईवडिलांनी पण साखरपुड्याचं फिक्स केलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, आता अर्णवला हे समजतं की ईश्वरीचा साखरपुडा चालू आहे, म्हणून आता तो इन्क्वायरी करायला गेलेला असतो कोर्टात स्वतः. आणि कोर्टात गेल्यावरती त्याला समजतं की हा अर्णवला असं समजतं की तिकडे ईश्वरीचा साखरपुडा चालू आहे आणि तिथे तो राजेश भोसले आहे. पाटीलने सांगितल्याबरोबर तो गाडी काढतो आणि जोराजोरात तिकडे जाऊ लागतो एकदम फास्टमध्ये. तो आता पोहोचतच असतो, तर इकडे आता राकेश ईश्वरीला अंगठीच घालत असतो, पण अर्णव इतका जोरात आवाज देतो की राकेशच्या हातातून ती अंगठीच खाली पडते. आणि मग ईश्वरी, अर्णव आणि त्याच्याच बरोबर सगळेजण अर्णवला पाहू लागतात. आणि मग आता अर्णव हा गाडीमधून खाली उतरतो आणि आतमध्ये एंट्री करतो. तर अर्णवला पाहून राकेशला धक्काच बसतो. तर अर्णवला सुद्धा राकेशला पाहून खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर इथे कोणाला काहीच माहिती नाही आहे प्रेक्षकांनो. तर आता ह्या साखरपुड्यामध्ये मोठा संकटच उभा राहिलेला आहे, खूप भांडणतंटा आपल्याला दिसणार आहे.
आपण ना हे झुल्यामध्ये परी परी आपण या झुल्यामध्ये परी आपण या झुल्यामध्ये फिसलो ना परी, ते ना आपण या झुल्यामध्ये परी परी आपण या झुल्यामध्ये फिसलो का असं खाली
कारण आता अर्णव हे सत्य समोर आणेल ईश्वरीच्या, तर मोठा धमाका होणार आहे. पाहायला विसरू नका तू ही रे माझा मितवा. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील.
कसं एकदा सांग परत.
आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा तू ही रे माझा मितवा. धन्यवाद.